परवा पडलेल्या मुसळधार पावसामुळे आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे पहिल्या दिवशी सामना सुरू होऊ शकला नव्हता. मात्र एनडीसीएच्या ग्राउंड समच्या अथक मेहनतीमुळे अखेर दुसऱ्या दिवशी चहापानानंतर सामना सुरू करण्यात यश आलंय. बीसीसीआयचे क्युरेटर फाळके आणि नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे शेखर घोष यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 25 कर्मचाऱ्यांनी मैदान खेळण्यायोग्य करण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेतली. पावसाचे पाणी काढणे, मैदान झाकणे, रोलिंग करणे आणि ओल्या भागावर उष्णतेचा वापर करून मैदान कोरडे करण्याचा प्रयत्न अखेर यशस्वी ठरलाय. त्यानंतर पंचांनी पाहणी करून तिसऱ्या सत्रात सामना सुरू करण्याचा निर्णय घेतला. नाणेफेक जिंकून महाराष्ट्रानं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. सौराष्ट्रानं खेळाच्या सुरुवातीला 12 षटकांत 1 बाद 62 धावा केल्या. मुकेश चौधरीने चिराग जानीला 13 धावांवर पायचीत करत महाराष्ट्राला पहिली झळ दिली. दिवस अखेर सौराष्ट्राचा स्कोअर 1 बाद 61 असा झाला. नाशिकच्या क्रिकेटप्रेमींसाठी हा क्षण आनंदाचा ठरला, कारण एनडीसीएच्या मैदान कर्मचाऱ्यांच्या समर्पणामुळे रणजीचा थरार अखेर नाशिककरांना पाहायला मिळाला.